नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या चालू आहे नवरात्र. नवरात्रीच्या नऊ ते दहा दिवसांच्या कालावधीमध्ये कुलदेवीचा आपापल्या कुळाच्या परंपरेनुसार किंवा चालीरीतीनुसार कुळाचार करण्याची पद्धत आहे. नवरात्रीच्या पाचव्या माळेला दुर्गादेवीच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाते आणि याच दिवशी आपल्या कुलदेवीला ललिता देवी मानून ललिता पंचमीचं देखील व्रत केलं जातं. तुम्ही नवरात्रीमध्ये घटस्थापना केली असेल किंवा नसेल, नवरात्रीचा उपवास तुम्ही करत असाल किंवा नसाल, तरी पण नवरात्रीच्या पाचव्या माळेला खास करून तुम्हाला ललिता पंचमीचं व्रत करता येईल. त्यानिमित्ताने तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही तो सुद्धा करू शकता. देवीच्या सेवेसाठी किंवा आशीर्वादासाठी म्हणून हे व्रत आपल्याला करता येतं. नवरात्रीच्या पाचव्या माळेला ललिता पंचमीचं व्रत केल्यामुळे आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, रोग, कष्ट, पीडा कायमस्वरूपी नष्ट होतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ललिता पंचमीची सर्व माहिती सांगणार आहे, तेव्हा हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ललिता. ललिता देवीचं नाव घेऊन आपल्याला फक्त कमेंट्समध्ये ललिता हा शब्द लिहायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. ललिता पंचमीच्या या व्रताच्या दिवशी म्हणजेच नवरात्रीच्या पाचव्या माळेला घरातील सगळ्यांनी सकाळी लवकर उठावं. ज्या व्यक्तीला हे व्रत करायचं आहे किंवा हा उपवास धरायचा आहे त्या व्यक्तीने शक्य झालं तर या दिवशी आघाड्याच्या काडीने दंतधावन करावं. म्हणजेच काय, जसं आपण पूर्वीच्या काळी ब्रश करण्यासाठी म्हणून कडुनिंबाची काडी थोडा वेळ चावायचो आणि तीच ब्रश केल्यासारखी वापरायचो, तसं या ललिता पंचमीच्या व्रताच्या निमित्ताने आघाड्याच्या काडीने दंतधावन करण्याची पद्धत आहे. देवीसमोर सुद्धा म्हणजे तिला दंतधावन करण्यासाठी म्हणून आघाड्याची काडी पूजेमध्ये वाहिली जाते. तर मग शक्य झालं तर तसं करा एक नियम म्हणून, आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या रेग्युलर पद्धतीने ब्रशसुद्धा करू शकता, जेणेकरून तुम्हाला ताजंतवानं वाटेल. कारण पूर्वीच्या जीवनशैलीमध्ये आणि आत्ताच्या जीवनशैलीमध्ये भरपूर फरक आहे आणि आपण जरी आघाड्याच्या काडीने ब्रश करण्याचा प्रयत्न केला तरी पण आपल्याला फ्रेश वाटणार नाही. त्यामुळे मग शक्य झालं तर थोडा वेळ ती काडी चावायची आणि त्यानंतर आपला रेग्युलर पद्धतीने ब्रश करायचा. त्यानंतर जेव्हा आपल्याला आंघोळ करायची असते तर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर दूध टाकायचं आहे. असं म्हणतात ललिता पंचमीच्या व्रताच्या दिवशी आपल्या घरातील सगळ्या व्यक्तींच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चमचाभर दूध टाकल्यामुळे प्रत्येकाला कोणत्याही प्रकारची आधीव्याधी जडत नाही किंवा घरातील एखाद्या व्यक्तीला काही आजारपण असेल तर ते सुद्धा दूर निघून जातं. त्यामुळे अवश्य हे करा. तुमच्यापैकी बरेच जण कमेंट्समध्ये असं विचारत असतात, प्रत्येक माळेला एखादी का होईना कमेंट्स अशी येते की ताई आज आंघोळीच्या पाण्यामध्ये काय टाकायचं. बघा, प्रत्येक वाराला किंवा प्रत्येक तिथीला असं काही नसतं, काही ठराविक अशा तिथी असतात की त्यावेळेस ते महत्त्व असतं. आज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दूध टाकायचं आहे की हळद टाकायची आहे किंवा खास करून दिवाळीच्या वेळेस नाही तर मग संक्रांतीच्या वेळेस असं तीळ वगैरे टाकणं किंवा अभ्यंग स्नान करायचं म्हणून उटणं वगैरे लावणं या पद्धती असतात. असं प्रत्येक वेळेला नाही, की आज आपल्याला हाच पदार्थ टाकायचा आहे, तोच पदार्थ टाकायचा आहे. असं करता करता आपल्याला मग दररोज असं वाटेल की आजही आपल्याला काहीतरी वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि कुठेतरी हळूहळू आपला विश्वास यावरून उडत जाईल. तर अशा गोष्टी तुम्ही मनात आणू नका. ज्यावेळेस खरोखर काही असतं त्यावेळेस आम्ही तुम्हाला व्हिडिओतून सांगतच असतो. यानंतर आपल्याला देवीची पूजा करायची असते. ललिता पंचमीच्या या व्रताची पूजा एका खास पद्धतीने केली जाते, पण पूजा पद्धत अगदी सोपी आहे. दोन प्रकारे आपण ही पूजा करू शकतो. त्यातली तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही अवलंबू शकता आणि त्या पद्धतीने पूजा देखील करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना झालेली असेल त्यांनी रोजच्या पद्धतीने घटाला पाणी अर्पण करणं, घटाची माळ अर्पण करणं, देवीची पूजा करणं, ज्या काही तुमच्या सेवा उपासना असतील रोजच्या त्या तुम्ही करून घेऊ शकता आणि त्यानंतर थोडक्यात तुम्ही ललिता पंचमीची ही पूजा देखील करू शकता. ज्यांच्याकडे घटस्थापना वगैरे होत नाही त्यांनी सुद्धा रोजच्या पद्धतीने तुमची जी काही देवपूजा असेल ती सुद्धा उरकून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ही ललिता पंचमीच्या व्रताची पूजा करायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जिथे तुमची देवाची पूजेची जागा असेल, देव्हारा असेल त्याच्यासमोर किंवा जिथे तुम्ही एखादं व्रतवैकल्य करताना पूजा मांडतात तिथे सुद्धा तुम्ही ही पूजा मांडली तरी पण चालेल. ज्यांनी घटस्थापना जिथे केलेली असेल त्याच्यासमोर ही पूजा केली तरी पण चालतं. एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आणि त्याच्यावर लाल रंगाचा कपडा अंथरून घ्यायचा. ललिता पंचमीच्या दिवशी लाल रंगाला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही लाल रंगाचे कपडे देखील परिधान करू शकता. लाल रंगाचा कपडा या पाटावर किंवा चौरंगावर अंथरल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर एक ताट ठेवायचं आहे किंवा एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे. चांदीची असेल, पितळेची असेल, तांब्याची असेल किंवा तुमचं देवपूजेचं तामण तुम्ही यासाठी घेतलं तरी पण चालेल. या तामणामध्ये एकतर तुम्हाला तांदळाने किंवा हळदी कुंकवाच्या पेस्टने अष्टदल कमळ काढायचा आहे किंवा चांदणीचा आकार काढायचा आहे. अष्टदल कमळसुद्धा आपण या अर्थाने काढतो जणू काही ते माता लक्ष्मीचं आसन आहे किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचं एकत्रित आसन आहे. श्रीयंत्रसुद्धा एक प्रकारे माता लक्ष्मी आणि श्रीह श्रीहरी विष्णू यांचं आसन आहे, म्हणूनच तर आपण त्याची पूजा करतो. पण जेव्हा कधी आपण श्रीयंत्राचा फोटो बघतो किंवा आकार बघतो तर प्रत्यक्ष श्रीयंत्र आपल्याला वेगळं दिसतं, पण आपल्याला जेव्हा फोटो स्वरूपात ते दाखवलं जातं तर त्याचा आकार कसा दाखवला जातो, एखाद्या चांदणीप्रमाणे. आणि मग त्या चांदणीमध्ये जेवढे त्रिकोण तयार होतील त्याच्यामध्ये मग वेगवेगळे मंत्र किंवा त्यांची अक्षरं आपल्याला लिहिलेले दिसून येतात. तर मग आपण काय करायचं, एवढं अवघडात पडण्यापेक्षा एक चांदणीचा आकार त्या तांदळाने काढून घ्यायचा किंवा मग तुम्ही हळदी कुंकवाच्या मदतीने सुद्धा तो चांदणीचा आकार काढून घेऊ शकता. तुम्हाला पाकळ्यांचं ते अष्टदल कमळ काढायचं असेल, जसं आपण अखंड दिवा लावताना काढलं होतं त्या पद्धतीने तुम्ही काढलं तरी पण चालेल. तर मग त्याच्यावर तुम्हाला हळदी कुंकू वापरून ऐ हे अक्षर काढायचं आहे, म्हणजे ए काढायचा, ए एडक्याचा, त्याच्यावर एक मात्रा द्यायचा, हा झाला ऐ, आणि त्याच्यावर अनुस्वार द्यायचा. हा पूर्ण बीजमंत्र काय होईल, ऐन.
ऐ हा सरस्वतीचा बीजमंत्र मानला जातो. त्याचबरोबर आपण दुर्गा देवीची जेव्हा पूजा करतो, जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो तेव्हासुद्धा नवार्णव मंत्र म्हणताना त्यामध्ये ऐ हे अक्षर येतंच. म्हणजेच काय, देवींच्या बीजमंत्रामध्ये ऐ या अक्षराचा समावेश होतो आणि अतिशय प्रभावी बीजमंत्र म्हणून ऐ या अक्षराकडे पाहिलं जातं. म्हणून खास करून आपल्याला ललिता पंचमीच्या या व्रताच्या दिवशी ऐ या बीजमंत्राची पूजा करायची असते किंवा ऐ हे अक्षर काढून त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची असते. आता ही झाली एक पद्धत. आणि काही ठिकाणी अशा पद्धतीने पूजा केली जाते की आपला जो हळदी कुंकवाचा करंडा असतो ना, तर त्याचं वरचं झाकण घ्यायचं, फक्त करंड्याचं वरचं झाकण घ्यायचं, म्हणजे खाली एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये तांदळाने किंवा हळदी कुंकवाने अष्टदल कमळ काढायचं आणि त्याच्यावर हा हळदी कुंकवाचा करंडा किंवा त्याचं झाकण ठेवून त्याचीच ललिता देवी म्हणून पूजा करायची. कारण जसं सरस्वती देवीला आपण एक प्रकारे ती बुद्धी प्रदान करणारी देवी आहे म्हणून पूजा करतो, त्याच पद्धतीने या ललिता देवीकडे सुद्धा भरपूर प्रकारच्या महाविद्या होत्या आणि या सर्व महाविद्या आपल्याला सुद्धा अवगत व्हाव्या या दृष्टीने आपण ललिता देवीची या दिवशी पूजा केली पाहिजे. तर मी तुम्हाला दोन पद्धती सांगितल्या. पहिल्या पद्धतीत हे सांगितलं की तुम्ही अष्टदल कमळ काढून त्याच्यावर ऐ हा बीजमंत्र हळदी कुंकवाने लिहा आणि त्यालाच हळदी कुंकू वाहून धूपदीपांनी ओवाळून पूजा करा. नाहीतर मग ते अवघड वाटत असेल तर काय करायचं, आपला हळदी कुंकवाचा अख्खा करंडा तुम्ही अष्टदल कमळ काढून त्याच्यावर ठेवून त्याचीच हळदी कुंकू वाहून धूपदीपांनी पूजा केली तरी पण चालेल. किंवा मग तुमच्याकडे हळदी कुंकवाचा करंडा जर अशा पद्धतीचा असेल की वरचं झाकण बघा असं टोकदार असतं, एखादं मंदिर आपण बघतो तर मंदिराचा कळस बघतो त्या पद्धतीने जर झाकण असेल तर पितळेचा वगैरे करंडा असेल तर बघा आपल्याला असं पाहायला मिळतं. आणि मग तसं झाकण तुमच्याकडे असेल तर ते झाकण तुम्ही पूजेमध्ये ठेवा आणि तोच तुमच्या ललिता देवीचा मुखवटा आहे म्हणून तुम्ही त्याची पूजा करा. नाहीतर मग पूर्ण आपण हळदी कुंकवाचा करंडा ठेवून त्याचीच ललिता देवी म्हणून पूजा केली तरी पण चालतं. माझ्या मते मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही ही पूजा नक्की करा. देवीच्या पूजेमध्ये या दिवशी काही गोष्टी वाहण्याला खूप जास्त महत्त्व दिलं गेलं आहे. तर आपण देवीला आघाड्याची काडी किंवा आघाड्याची पानंसुद्धा वाहू शकतो. फुलांमध्ये खास करून लाल रंगाची फुलं वाहण्याला महत्त्व आहे. यामध्ये आपण देवीला जास्वंदाचं फूल किंवा गुलाबाचं फूल देखील वाहू शकतो. फळांमध्ये देवीला डाळिंबाचं फळ वाहावं असं म्हटलं जातं, कारण डाळिंबामध्ये जसे भरपूर दाणे असतात त्याच पद्धतीने आपल्याला सुद्धा धन येण्याचे जास्तीत जास्त मार्ग खुले व्हावेत किंवा ललिता देवीकडे जशा भरपूर प्रकारच्या विद्या अवगत होत्या त्याच पद्धतीने आपण सुद्धा देवीला डाळिंबाचं फळ वाहिलं तर आपल्याला सुद्धा देवीच्या आशीर्वादाने एक चांगल्या प्रकारची बुद्धी प्राप्त व्हावी आणि बुद्धीच्या जोरावर आपण सुद्धा आपल्या संपूर्ण कुटुंबाची किंवा आपल्या स्वतःची आपण जास्तीत जास्त प्रगती करावी या हेतूने डाळिंबाचं फळ वाहिलं जातं.
तुम्हाला डाळिंबाचं फळ फळ मिळालं तर तुम्ही ते वाहू शकता किंवा तुम्हाला जास्त बिया असणारं अजून एखादं फळ जसं की सीताफळ असेल किंवा आत्ता आत्ता आपल्याला जे मिळतं ते ड्रॅगन फ्रूट, त्याच्यामध्ये सुद्धा बघा ते ते जेव्हा आपण कापतो तर मध्ये किती बारीक बारीक अशा काळ्या टिपक्यांच्या आपल्याला त्यात बिया दिसतात. तर तुम्ही ड्रॅगन फ्रूटसुद्धा देवीला या दिवशी वाहू शकतात आणि त्याचा बाहेरचा आकार आपण बघतो तर एक प्रकारे कमळाचं फूल आहे की काय असं आपल्याला ते वाटतं. त्यामुळे ड्रॅगन फ्रूट किंवा मग डाळिंबाचं फळ नाहीतर मग सीताफळ यापैकी तुम्ही कोणतंही एक फळ देवीला वाहिलं तरी पण चालेल. या दिवशी देवीच्या नैवेद्यामध्ये दूध, फळं, पाणी, भोपळ्याचे घारगे किंवा आपण ज्याला लाल भोपळ्याच्या पुऱ्यासुद्धा म्हणतो तर ते सुद्धा दाखवण्याची पद्धत आहे. काही ठिकाणी काकडीचे धिरडे किंवा धपाटेसुद्धा देवीला नैवेद्याच्या स्वरूपात अर्पण केले जातात किंवा आपण अख्खी काकडी देवीच्या पूजेमध्ये ठेवली तरी पण चालेल आणि उपवासामध्ये तुम्ही हे पदार्थ खाल्ले तरी पण चालेल. म्हणजेच काय, ललिता पंचमीच्या या व्रतामध्ये भोपळा, काकडी हे आपण खाऊ शकतो. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही ललिता सहस्त्रनामाचं पठण देखील करावं. ज्यांना ते शक्य होणार नाही त्यांनी एकदम साधा सोपा मंत्र जसं की ओम श्री ललिता देव्ये नमो नमः हा मंत्र म्हणावा किंवा ओम श्रीम श्रीये नमः हा महालक्ष्मीचा सर्वात प्रभावी मंत्र आहे, हा देखील तुम्ही म्हणू शकता. ललिता पंचमीची पूजा पद्धत किती सोपी आहे हे तुम्हाला समजलं असेलच. आता प्रत्येक आईने या दिवशी आपल्या मुलाबाळांच्या कल्याणासाठी, सुखासाठी, बौद्धिक प्रगतीसाठी एक उपाय करायचा आहे. ज्यांची मुलं बाळं खूप हट्टीपणा करतात, अजिबात ऐकत नाही किंवा अभ्यासामध्ये थोडीफार कमी आहेत असं तुम्हाला वाटतं तर त्यासाठी सुद्धा हा उपाय खूप चांगला ठरतो. तर काय करायचं, मध घ्यायचं. मधाच्या बाटलीमध्ये तुम्ही एकतर दर्भाची काडी बुडवू शकता. दर्भाची काडी उपलब्ध नसेल तर तुम्ही तुळशीच्या काडीने हा उपाय केला तरी पण चालेल. तर मधामध्ये तुळशीची काडी बुडवायची आणि आपल्या मुलांच्या जिभेवर तुम्हाला ऐ हा बीजमंत्र लिहायचा आहे. ऐ हा बीजमंत्र म्हणजे नीट अक्षर लक्षात ठेवा कसा, ए एडक्याचा काढायचा, त्याच्यावर एक मात्रा द्यायचा, हे झालं ऐ हे अक्षर आणि त्याच्यावर अनुस्वार हा द्यायचाच, तेव्हा तो ऐ हा मंत्र तयार होईल. आणि हा मंत्र फक्त तुम्हाला त्यांच्या जिभेवर काढायचा आहे. ज्यांना तुळशीच्या काडीने काढायला जमणार नाही त्यांनी काय करायचं, आपल्या हाताच्या बोटानेच तो ऐ मंत्र काढला म्हणजे मधाच्या बाटलीत आपलं बोट बुडवायचं उजव्या हाताचं आणि त्याने आपल्या मुलांच्या जिभेवर तो मंत्र काढायचा. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही करू शकता. किंवा काही जणांचा प्रॉब्लेम काय होईल की मधच नाही आहे आमच्याकडे किंवा मग दर्भाची काडी उपलब्ध होत नाही, अशा काही अडचणी जर तुमच्या असतील तर तुम्ही काय करायचं, आपली मुलं बाळं थोडीफार मोठी असतील तर या गोष्टी करून घ्यायला सुद्धा नाही म्हणतील, तर मग एक पाण्याचा ग्लास आपण घ्यायचा.
आणि जेव्हा आपण देवीची पूजा करतो किंवा देवीचे काही मंत्र स्तोत्र म्हणत असतो त्यावेळेसच आपण तो पाण्याचा ग्लास तिथे ठेवून द्यायचा आणि त्याच्यावर आपल्या स्वच्छ बोटाने आपण ऐ हा मंत्रसुद्धा लिहायचा पाण्यावर वरचेवर. आणि देवीची सगळी काही पूजा करून झाली, आरती झाली, मंत्र वगैरे म्हणून झाले की ते मंत्राने एक प्रकारे अभिमंत्रित झालेलं जे काही हे पाणी आहे त्याच्यावर आपण ऐ हा बीजमंत्रसुद्धा लिहिलेला होता, तर ते पाणी आपण आपल्या मुलाबाळांना प्यायला द्यायचं आहे. आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीला काही आजारपण वगैरे असेल तर मग तुम्ही काय करायचं, एखादा मोठा तांब्या वगैरे किंवा जगच भरून ठेवायचा, त्याच्यावर हा मंत्र लिहून ठेवायचा आणि मग ते पाणी सगळ्यांना थोडं थोडं करून तुम्ही ग्लासमध्ये वाटूनसुद्धा देऊ शकता. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीचा हा उपाय आहे. म्हणजे मुलांची काही बौद्धिक प्रगती होत नसेल, खूप ते हट्टीपणा करत असतील, जिद्दी असतील किंवा घरामध्ये कुणाला काही आधी व्याधी रोग पीडा जे काही असेल, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या तुमच्या समस्या असतील तर त्यासाठी हे पाणी खूप जास्त उपयोगी ठरतं. म्हणजे मध उपलब्ध नसेल तर नाराज होण्याचं काही कारण नाही, आपण पाणी वापरूनसुद्धा हा मंत्र त्याच्यावर लिहून ते पाणी पिऊ शकतो आणि एक प्रकारे देवीच्या आशीर्वादाने आपलं आपलं सगळं काही चांगलं होईल अशी आशा आपण देवीकडून बाळगू शकतो. बघा, कोणतीही गोष्ट जेव्हा आपण खूप श्रद्धेने किंवा मनोभावे करतो तर त्याचं फळ आपल्याला मिळतं म्हणजे मिळतंच. संध्याकाळी काय करायचं, ललिता पंचमीच्या दिवशी साधारणतः तीन तास तेवत राहील एवढं तूप एखाद्या पंतीमध्ये किंवा दिव्यामध्ये टाकून त्याच्यामध्ये दुहेरी वात लावायची आणि हा तुपाचा दिवा लावल्यावर तुम्हाला तो तुमच्या दोन्ही हातांमध्ये धरायचा आहे, म्हणजे ओंजळीत धरायचा आहे. हवं तर एखाद्या ताटामध्ये ठेवून तुम्ही तो तुपाचा दिवा त्याच्यामध्ये ठेवा. बाहेर जा आणि आकाशाकडे पाहून तुम्हाला आकाशाकडेच तो दिवा ओवाळायचा आहे आणि त्यानंतर घरामध्ये आणून ठेवायचा आहे. एक प्रकारे लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहावी म्हणून आकाशाकडे म्हणजे युनिव्हर्सकडे पाहून तो दिवा ओवाळण्याची पद्धत आहे आणि नंतर तो तुम्ही तुमच्या देवपूजेच्या ठिकाणी आणून ठेवू शकता. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ललिता पंचमीची संपूर्ण माहिती दिली. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. काही समजलं नसेल तर ते सुद्धा विचारू शकता. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि ललिता पंचमीच्या भरभरून शुभेच्छासुद्धा.